सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
L E D मच्छीमारांकडून हप्ते घेणारा शिवसेना आमदार खासदारांचा नारायण राणेंनी निषेध केला. पारंपरिक मच्छीमारच शिवसेनेला धडा शिकवतील असा इशारा त्यांनी दिलाय. पारंपरिक मच्छीमार जी भूमिका घेतील ती माझी भूमिका आहे. मी पारंपरिक मच्छीमारांच्या बाजूने असल्याचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे यांनी स्पष्ट केले. पाहुयात ओरोस येथील पत्रकार परिषदेत काय म्हणाले नारायण राणे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आमदार खासदार हे मच्छीमारांना जनतेचे प्रश्न लावून धरायला पाहिजे, विधानसभेमध्ये प्रश्न उचलायला पाहिजे. आज मच्छीमारांचा दुष्काळ आहे. एल ई डीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या इकडची मच्छीमारी बंद आहेत. परराज्यातले मच्छीमार येतात, दीडशे दोनशे बोटी एकाच वेळी येतात आणि मासेमारी करून जातात. आपल्या मच्छीमारांना काय मिळत नाही. आपल्या मच्छीमारांनी बोटीवर काढून ठेवलेल्या आहेत आणि अशा वेळेला आपलेच आमदार खासदार एल ई डी मच्छीमारी करणाऱ्या परराज्यातील मच्छीमारांकडून पैसे घेणार असतील तर या गोष्टीचा तीव्र शब्दात निषेध व्हायला पाहिजे सर्वत्र. आणि अशा लोकप्रतिनिधींना लोकप्रतिनिधी म्हणून घ्यायला लाज वाटायला पाहिजे. हे लोकांचे प्र लोकप्रतिनिधी आहेत का लो लोकांचे शोषण करते आहेत, हा आता प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. माझी भूमिका एल ई डीच्या विरोधात आहे. पारंपरिक मच्छीमार ठरवतील ती भूमिका. ज्या मच्छीमारांची उपासमार होते आहे, मासेमारी करू शकत नाहीत एल ई डीच्या मासेमारीमुळे, असे सर्व मच्छीमार यावेळेला या लोकप्रतिनिधींना शिवसेनेच्या धडा शिकवतील असं मला स्वतःला वाटतं. शासनाने याची चौकशी करावी आणि कारवाई करावी.